तर चला मग आता आपला आता chiken सुक्का रेडी झालेला आहे. तर वरतून मी त्याला थोडीशी गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकते. हाय हॅलो नमस्कार, मी आहे उत्कर्ष आणि स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे UK's World. तर चला आत्ता वाजलेले आहेत 11 आणि मी रेडी झालेली आहे. तर काय झालं, मगाशी सकाळी सकाळी श्रेयांशला स्कूलला सोडून वगैरे आले आणि येताना मी काय केलं, थोडासा भाजीपाला वगैरे घेऊन आले, कारण की काल मंगळवार होता, परंतु इथलं मार्केट असतं, परंतु एवढा सगळा पाऊस होता की मग त्याच्यामुळे काही जातच नाही आलं. आणि मला जास्त काही नव्हतं आणायचं, थोडंसंच आणायचं होतं, जसं की टोमॅटो, बटॅटो, तर मग आणि श्रेयांशला थोडेसे फ्रूट्स वगैरे, परंतु फक्त बनानाच आणलं, बाकीचं काही घेतलं नाही. मग पुन्हा एकदा स्टेशनला गेली तर मग ते सगळं घेऊन येईल, थोडेसे फ्रूट्स वगैरे. मग असं प्रत्येक टायमात जेवण जेवण मग मुलं कंटाळा करतात त्याच्यामुळे. तर मग चला आता रेडी झालेली आहे. तर मग ते सगळं जेवढं जेवढं सामान आणलं तेवढं सगळं व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवून देते आणि मग त्याच्यानंतर जे आपले थोडेसे कामं असतात घरातली तर ती सगळी आवरून घेते. मग चला ते सगळं आवरून घेते, कारण की मग पुन्हा कसं होतं, श्रेयांशला घ्यायला जायचं टाईम होतो, कारण की 12:30ला त्याचं स्कूल संपतं. मग येतानाच काय करणार आहे, chikan घेऊन येणार आहे, कारण की आज बुधवार आहे आणि मी आज मस्त काळ्या मसाल्यातलं chikan बनवणार आहे, chiken सुक्का काळ्या मसाल्यातला. तर मग तो काय करेल, तर रात्रीच बनवेल, कारण की मग हे आल्यावरती आणि तो गरमागरम छान लागतो. तर चला संध्याकाळी जर का मला खाऊ वाटलं तर ते पण बनवेल. आणि मग काय करेल, थोड्या वेळाने chikan वगैरे आणून शिजून वगैरे ठेवेल आणि मग संध्याकाळी किंवा रात्री आपण त्याची recipe बनवणार आहे मी, तर मग ती सगळी तुमच्यासोबत शेअर करेलच. तर मग चला पहिलं हे सगळं जे सामान आहे ते व्यवस्थित फ्रीजमध्ये ठेवून घेते. थोडंसं किचनमधलं पण आवरायचं राहिलं ते पण आवरून घेते. आणि आता नवरात्र जवळ येत आहे तर मग घर वगैरे आवरावं लागेल. तर आज 25 तारीख आहे, तर 3 तारखेला घटस्थापना आहे, म्हणजे 2 तारखेपर्यंत आपलं सगळं आवरून रेडी झालं पाहिजे. 2 म्हणा किंवा एकच, कारण की मग तिथून पुढं नवरात्र म्हणल्यावरती आपलाच सण असतो, तर मग त्याच्यासाठी पण आपली पण तयारी करावं लागेल. मग त्याच्यासाठी पण स्वतःला पण 1-2 दिवस दिलेच पाहिजेत. तर मग त्यासाठी मग थोडंसं घरातलं आवरून ठेवलं की नवरात्रीमध्ये पण टेन्शन नाही राहत, कारण की मग गरबा वगैरे खेळायला जायचं असतं, मग त्याच्यामध्ये टाईम जातो, जास्त काय घरातलं आवरायला टाईम नाही भेटत. इव्हिनिंगचा दिवसभर असतोच, परंतु तेच झोपायला वगैरे लेट होतं. मग थोडीशी दुपारची झोप काढली की रात्री पण खेळायला पण जल्लोष आला पाहिजे, नाही तर मग नुसतं खेळायचं म्हणून खेळायचं, त्याच्यात पण काय मजा येत नाही. तर मग चला असो हे पुढचं आहे, तर मी काय काय तयारी करते नवरात्रीची ते सगळं तुमच्यासोबत पुढे शेअर करेलच.
तर मग चला, आज मस्त चिकन सुक्का बनवणार आहे, कारण की आता खायचे nonveg पण खायचे 3-4च दिवस राहिलेले आहे, 5-6 बोला तुम्ही, पुन्हा नवरात्रीमध्ये बंद होईल. तर मग चला त्याच्या आधी काय करते, सगळं आवरून घेते आणि मग नंतर chiken वगैरे आणून ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेल आज पुढे दिवसभरात काय काय करते ते. तर त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
2 hours later.
चला तर मग आता 12:30 वाजत आलेले आहेत आणि जवळपास वाजलेच आहेत, तर 5 मिनिट बाकी आहेत. तर मग आता मी निघत आहे, कारण की chiken आणायचं आहे, मग chiken घेते, कारण की पुन्हा येताना कसं होतं श्रियांश एवढा वेळ थांबत नाही. आणि श्रियांचाच विषय निघाला आहे, तर श्रियांसाठी मी एक surprise रेडी केलेला आहे, छोटूसं आहे. त्याने सकाळी मला एक काहीतरी इच्छा बोलून दाखवलेली झोपेतून उठल्या उठल्याच, बहुतेक तो स्वप्न बघत होता का काय. तर मग येताना मला दिसलं, तर मग म्हटलं चला घेऊया. तर मग श्रियांसाठी ते घेतलेलं आहे. आता बाहेर थोडंसं ऊन पडलेलं आहे, मग त्याची कॅप वगैरे घेते आणि तर चला पहिले chiken वगैरे घेते आणि मग नंतर श्रियांशला घेऊन येते. तर चला आपण पहिले आता निघूयात, लॉक वगैरे लावून निघूयात.
A few moments later.
चला तर मग आताच मी श्रियांशला घेऊन घरी आलेले आहे. काय आहे तुझ्यासाठी आज?
Cake surprise.
Cake आहे का? <laughs> तर श्रियांशला मी बोलली तुला काय खाऊ वाटत होतं सकाळी, तर आलेल्याच म्हणते मम्मा कुठे आहे surprise. तर चला थांब तू इथे बस, मी आणून देते तुला. हँड वॉश कर तिथं पटकन, त्याला माहिती आहे फ्रीजमध्येच असणार आहे, तो लगेच फ्रीजकडे पळतोय.
ठीक आहे.
हँड वॉश कर चल. कसं लागतंय मग?
टेस्टी.
हां आवडलं का सरप्राईज?
हा.
हां yummy आहे. मम्माला नाही देणार?
अच्छा.
yummy आहे. थोडं थोडं खा, थोडं थोडं खा आणि मग नंतर कपडे चेंज कर, ठीक आहे? आता मला माहिती आहे तू लगेच नाही करणार. तर चला श्रियांशला सकाळीच cake खाऊशी वाटलेला, मग म्हणलं चला घेऊयात, हो का नाही? हॅपी ना?
कधी घेतला तू?
तू मगाशी तुला स्कूलला सोडवलं आणि मग येता येतच घेऊन आले.
तुझे पैसे का होते?
मम्माकडे सगळं असतं, समजलं? Love you.
Love you.
तर चला आता chiken घेऊन आलेली आहे. chiken पण आणले मी त्या पिशवीमध्ये.
हा. अजून का?
कोंबडी काय काय नाही, कोंबडीच आणली फक्त आता.
अजून काय आलं तुझ्याला?
आणि कॅप तिथं वरती व्यवस्थित ठेवून दे तुझी. तर चला मग शिजून ठेवते आणि मग संध्याकाळीच तुमच्यासोबत मस्त मी आज काय बनवणार आहे माहिती आहे का?
काय?
काळ्या मसाल्यातला chiken सुक्का.
chiken सुक्का? ठीक आहे, बघा मला काय?
माझ्यासाठी आणि पप्पासाठी. तू खाशील ना?
मला? हा.
तर चला मग आता याचं आवडतंय श्रियांचं आणि मग नंतर बोलेल तुमच्यासोबत. So
Stay tuned, guys.
Love you.
Love you.
5 hours later.
चला तर मग नमस्कार सगळ्यांना. तर आता वाजले आहे संध्याकाळचे 5:30 आणि आता आम्ही नाश्ता वगैरे करून रेडी झालेलो. तर मी लवकर आज ह्याचं श्रियांचं पण आवरलेलं, कारण की म्हणलं चला व्हिडिओ स्टार्ट करूयात मस्त chikan मसाला. आणि मला नाश्त्याला पण झाला असता, कारण की एवढा पाऊस होता आज आणि अशा मस्त पावसात nonveg खायला भेटलं तर याच्यावरून काय सुख म्हणजे काय असतं तर तेच असतं. परंतु अनफॉर्च्युनेटली लाईट गेलेली आहे, तर मग त्याच्यामुळे तो प्लॅन कॅन्सल झाला.
Mamma, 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 योगा.
काय तर चला मग हां काय
मम्मा, मी इथून दिसतोय.
हो दिसतोय. तर चला मग असं प्लॅनिंग होतं, परंतु ते फ्लॉप झालेलं आहे.
मम्मा,
तर मग आपण थोड्या वेळाने लाईट येईलच, कारण की खूप सगळा पाऊस होता आणि एवढ्या विजा चमकत होत्या ना, काही सांगायलाच नको. कसं घाबरला श्रियांश.
मी नाही घाबरत.
तर चला तर मग तोपर्यंत बाकीचं आवरून घेते आणि मग थोडं वेळाने पाहू कशी लाईट येते काय, त्याच्यानुसार आपण पुढचा प्लॅन करूच. आणि आज मी बनवणारच आहे, कारण की बरेच दिवस झालं माझं चाललं बनवायचं बनवायचं, परंतु कशामुळे तरी राहतच होतं. तर मग चला बाकीचं आवरते तोपर्यंत. मग लाईट आली की मग आपण जी मस्त recipe आहे तर ती बनवूया. तर चला तोपर्यंत बाकीचं आवरून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर चला तर आता 9 वाजत आलेले आहेत आणि अजून पण लाईट आलेली नाही आहे. काहीतरी इश्यू झाला आहे त्याच्यामुळे लाईट लेट येणार आहे. आणि आमचं इन्व्हर्टरचे कनेक्शन आहे तर ते किचनमध्ये नाही आहे. आणि कसं होतं, हे चालू केलं ना मिक्सर,
अरे मम्मा, त्याच्यात पाणी गेलं, चालून बंद होतंय.
हो
हा, त्याचं पाणी गेलंय पिऊन.
पिऊन पिऊन हां, आणि त्याच्यामध्ये बरेच दिवस पाणी पण ॲड नाही ना केलं, त्याच्यामुळे तो इन्व्हर्टर लगेच ट्रिप होतो.
हा, ते पिलं बंद. मम्मा, तू ना पाणी पण पिऊ शकतो.
तर चला मग तोपर्यंत मी श्रियांचा अभ्यास घेत होते आणि बाहेर पाऊस चालू आहे. तू कंप्लीट कर हे, do it fast.
ठीक आहे, दुई
तर मग चला तोपर्यंत श्रियांचा होमवर्क करून घेते. भाकरी करून ठेवलेल्या आहेत मी, तर पाहू आता मग भाजी थोड्या वेळाने कर.
मम्मा, मम्मा,
तर चला मग थोड्या वेळाने करताना बोलतायत की म्हणजे 7 वाजताच बोललेले, 2 तासामध्ये लाईट येईल, म्हणजे 9 वाजता यायला पाहिजे ॲक्युरेट. तर पाहू आता काय होतंय, नाहीतर मग सगळ्या लाईट बंद करून मिक्सर चालू करू. तर चला मग इथे श्रियांचा होमवर्क चाललेला आहे, तर त्याचा होमवर्क घेते थोडा वेळ. तर थोडंसंच राहिलं, आम्ही बराच वेळ झालं करतोय. आज होमवर्क जास्त होता ना, जास्त होता का? तर चला मग पुढे शेअर करेल. Stay tune guys.
1 hour later.
चला तर मग नमस्कार सगळ्यांना. तर आता 10 वाजत आलेले आहेत आणि तरी पण आमची लाईट आलेली नाही आहे. तर मग तोपर्यंत मी मसाला वगैरे सगळं करून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता अर्धा किलो chikan आहे. तर मी तुम्हाला सांगितलं दुपारीच मी याच्यामध्ये chikan व्यवस्थित असं शिजून घेतलं होतं. तर तुम्ही पाहू शकता. तर याच्यामध्ये काय ना, मी एक मीडियम साईजचा कांदा आणि थोडंसं अद्रक लसूणची पेस्ट टाकून ती मस्त परतून घेऊन chikan छान शिजून घेतलेलं आहे. होय होय, बडबड करू नका. आणि त्याच्यानंतर मसाला करून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता 2 कांदे मी असेच गॅसवरती भाजून घेतलेले आहे. फायनली लाईट आली, आली ना? <laughs> तर फायनली लाईट आलेली आहे. मागच्या वेळेस पण मला chikan सुक्का करायचं होतं काळ्या मसाल्यातलं, पण मुहूर्तच लागला नव्हता. बरेच दिवस झालं करायचं करायचं चाललेलं, पण मुहूर्तच लागत नव्हता. आणि त्याच्यानंतर मी अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे. थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि गॅसवरती भाजून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित भाजलं जातं. त्याच्यानंतर इथे लसूणच्या पाकळ्या आणि अद्रक आणि हिरवी मिरची तुम्ही टाकू शकता किंवा नाही पण टाकू शकत. माझ्याकडे मसाला आहे त्याच्यामुळे मग मी हिरवी मिरची नाही ॲड करणार. त्याच्यानंतर आपली कोथिंबीर घेतलेली आहे. तर चला आता लाईट आलेली आहे, तर पटकन मी हे सगळं मिक्सरमधून बारीक करून घेते, छान मसाला बनवून घेते आणि मसाला बनवून झाल्यावर तुमच्यासोबत शेअर करेलच. सो
Thank you guys. Bye bye.
तर मग तुम्ही पाहू शकता मी मस्त असं थोडंसं पाणी ॲड करून छान असा बारीक मसाला वाटून घेतलेला आहे. तर तुम्हाला जेवढा बारीक पाहिजे तेवढा तुम्ही करून घेऊ शकता. आणि मस्त पेस्ट करून घेतलेली आहे त्याचे. तर आता इथं कढई गरम करायला ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल ओतलेलं आहे. तर बरंचसं तेल ओतायचं, कारण की fry जरी असला तरी पण त्याला तेल जास्त लागतं. म्हणजे जेवढं तुम्ही तेल जास्त टाकाल तेवढं ते खायला छान लागतं. तर मग चला, आणि असं कोरडं कोरडं नाही लागत, तर त्याच्यासाठी. आणि nonveg म्हणल्यावरती तेल तर जास्त लागतंच. तर चला आता तेल छान तापलं असेल, आता मी याच्यामध्ये हा जो मी मसाला वाटून घेतलेला आहे तर तो ॲड करून घेते. तर चला आता मी हा मसाला ॲड केलेला आहे, तर तो छान असा परतून घेते. लो टू मीडियम फ्लेमवरती मस्त परतून घ्यायचा जोपर्यंत त्याला तेल सुटत नाही. चला मग मी त्याच्यामध्ये हा मसाला यूज करणार आहे. तर हा मध्ये गावावरून गेलेलो तर तेव्हा आणलेला मम्मींकडून, म्हणजेच आमच्या सासूबाईंकडून, तर त्यांचा स्पेशल मसाला आहे हा. तर मग तो यूज करणार आहे मी. मोस्टली मी दुसरा मसाला यूज करते, परंतु हा मसाला मी म्हणलं की असं chikan सुक्कं वगैरे करायला छान लागेल आणि आज मस्त काळ्या मसाल्यातलं करणार आहे, तर तो मसाला यूज करते. तर चला मग हे मी छान असं परतून घेते मस्त तेल सुटेपर्यंत, आणि मग पुढची प्रोसेस तुमच्यासोबत शेअर करेलच.
तर चला मग तिकडे मसाला आपला छान परतेपर्यंत हे जे पीसेस आहेत तर ते मी वेगळे काढून घेते, कारण की आपल्याला सुक्कं बनवायचं आहे त्यासाठी. तर छान असे शिजून घेतलेले आहेत, कारण की मला chikan हे जास्त शिजलेलंच आवडतं. आम्ही फक्त chikan जे सुक्कं आहे तर तेच बनवणार आहोत, रस्सा नाही बनवणार आहे, कारण की आम्हाला मोस्टली सुक्कंच आवडतं. कधीतरी आम्ही रस्सा करायचो आणि मध्ये कसं भाऊ असल्यामुळे मग सारखं करणं व्हायचं. आम्ही दोघं असल्यावरती मोस्टली आम्ही सुक्कंच खातो, नुसते पीस पीस. तर तुम्ही पाहू शकता आपला जो मसाला आहे तर तो मस्त असं साईडने तेल सोडत आहे. तर चला मग आता आपण याच्यामध्ये हा जो मसाला आहे तर तो ॲड करूया. तर खूप खूप स्पायसी आहे हा मसाला, तरी पण मी 1 चम्मच टाकते, कारण की थोडंसं स्पायसीच करू ना, खायला मज्जा येते. आणि nonveg म्हणल्यावरती स्पायसीज खाल्ल्यावरती त्याची छान चव लागते. आणि त्याच्यानंतर chikan बनवतोय तर chikan मसाला हा यूज केलाच पाहिजे. तर मग मी अंदाजे 1 चम्मच ॲड करते. हा जो मोठा चम्मच आहे तोच अंदाजे मी 1 चम्मच ॲड केलेला आहे. तर मी हे छान असं मिक्स करून घेते, म्हणजे काय होईल, हे जे मसाले आपण ॲड केले ते पण छान असे तेलामध्ये परतले पाहिजेत, म्हणजे त्याची टेस्ट पण छान येईल आणि मस्त कलर पण येईल. तर चला आता मी हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी हे असंच थोडा वेळ लो टू मीडियम फ्लेमवरती ठेवून घेते, म्हणजे हे मसाले पण छान परततील आणि मग आपण पुन्हा पुढची प्रोसेस पाहू. आणि जर का तुम्हाला वाटतंय की मसाला करपायला लागलाय तर आपलं जे हे जे थोडंसं आपण येल्लो पाणी ठेवलेलं आहे तर ते थोडंसं ॲड करायचं, म्हणजे जो आपला मसाला आहे तो खाली लागणार नाही किंवा करपणार नाही. तर तुम्ही पाहू शकता मस्त असं काळं जे आपण chikan सुक्का बनवणार आहे तर त्याचा हा मसाला रेडी होत आहे. तर चला आता हे मी 5 मिनिट असंच ठेवते, म्हणजे मसाला पण छान तेल सोडेल आणि ते छान असं एकजीव होईल आणि मस्त तरी येईल वरती. तर चला तोपर्यंत हे बाकीचं आवरून घेते आणि मग त्याच्यानंतर आपण हे जे आपण पीसेस छान परतून घेतलेले आहेत तर ते काढून ठेवणार आहोत. तर चला मग तुम्ही पाहू शकता मसाल्याने छान असं तेल सोडलेलं आहे आणि हा जो आपला मसाला आहे तर तो रेडी झालेला आहे.
तर चला मग आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड करूयात. याच्यामध्ये पण मी थोडंसं जास्त मीठ टाकलंय, कारण की fry करताना कसं होतं, याच्यामध्ये मीठ टाकलं जास्त की मग त्याला पण छान टेस्ट येते. आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करून देते. आणि त्याच्यानंतर हे जे chikenचे पीसेस आहेत तर आपण ते ॲड करणार आहोत. मस्त असा झणझणीत वास सुटलेला आहे. आणि हे छान असं हा जो मसाला आहे तो असा प्रत्येक पीसला लागला पाहिजे. तर चला मग आता आपला आता chiken सुक्का रेडी झालेला आहे. तर वरतून मी त्याला थोडीशी गार्निशिंगसाठी कोथिंबीर टाकते आणि त्याला 5 मिनिट असंच छान कमी गॅसवरती व्यवस्थित असं मुरून देते. म्हणजे काय होतं, जे chikenच्या पीसेसची टेस्ट आहे तर ती मसाल्यात उतरते आणि मसाल्याची टेस्ट आहे तर ती छान असं chikenच्या पीसेसला लागून जाते, मग त्याची चव अजून वाढते. तर चला जास्त हलवत बसणार नाही, कारण की मी chikan व्यवस्थित शिजून घेतलेलं आहे. सारखं हलवलं तर मग ते काय होईल, chikenचे जे पीसेस आहेत तर ते खराब होऊन जातील. तर मग चला छान हे करून घेऊयात. मी झाकण नाही ठेवत, कारण की झाकण ठेवल्यावर त्याच्यातला जो क्रंचीनेस आहे तर तो थोडासा निघून जाईल. तर मग त्याच्यामुळे असंच लो गॅसवरती ठेवते 5 मिनिट आणि मग मस्त आपण सर्व करूया. तर चला इथं आपलं मस्त chiken सुक्का जे आहे, जे काळ्या मसाल्यातलं आपण chiken सुक्का बनवलेलं आहे तर ते रेडी आहे. आता मी गॅस बंद करते. तर ते छान तुम्हाला सांगितलं 5 मिनिट मी छान गॅसवरती ठेवलं. तर तोपर्यंत बाकीची तयारी करून घेतली, ते म्हणजे कांदा लिंबू, nonveg म्हणल्यावरती हे तर लागतंच. तर मग चला आता आपण मस्त सर्व करूयात. आणि सोबतच असणार आहे मस्त अशी ज्वारीची भाकरी. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा आज आमचा बेत होणार आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशा पातळ अशा ज्वारीच्या भाकरी बनवलेल्या आहेत आणि मस्त पांढऱ्या पांढऱ्या माझ्या पातळ असतात, तर मग त्याच्यामुळे खायला पण त्या छान टेस्ट देतात. असे जास्त जाड जाड केले ना मग ते असं काय वेगळं काय केलं तर त्याच्यासोबत असं टेस्ट नाही देत. तर चला मग मी मस्त सर्व करते. तर चला इथे रेडी आहे आपला गरमागरम असा काळ्या मसाल्यातला chiken सुक्का, मस्त ग्रेव्ही.
हा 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 चला मग मस्त आपला हा जो काळ्या मसाल्यातला चिकन सुक्का आहे तर तो रेडी झालेला आहे. आणि सोबत तुम्हाला सांगितलं कांदा जाणार आणि लिंबू. तर चला मग कसा वाटला तुम्हाला आजचा बेत? तर बऱ्याच दिवसापासून मला करायचा होता, परंतु आज मुहूर्त लागलेला आहे. तर चला मग मस्त आम्ही याच्यावरती ताव मारतो. टेस्टी तर झालाच असेल, कारण की मस्त असा दिसायला पण असा मस्त दिसतो आणि खायला टेस्ट पण छान झाली असेल. तर मग चला कसं झालं ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी सांगेल. आता काय एवढा टाईम नाही आहे आम्हाला. तर मग चला याच्यावरती मस्त आम्ही ताव मारतो आणि याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला कसं वाटलं आजचा व्हिडिओ ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि हे नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला आवडते का नाही ते पण कमेंट करून नक्की सांगा. तर चला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. या खायला.